नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक आयुर्वेदिक सूप बघणार आहोत की जे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी तर देणारच आहे, परंतु तुमच्या शरीरातला जाठराग्नी वाढवण्यासाठी, प्रज्वलित करण्यासाठी मदत करणार आहे. त्याचप्रमाणे चयापचय क्रिया सुधारण्यासाठी मदत करणार आहे, चांगली भूक लागण्यासाठी मदत करणार आहे, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन करण्यासाठी देखील मदत करणार आहे. शरीरामध्ये म्हणजेच kidney, ब्लॅडरमध्ये जे टॉक्झिन्स साठलेले आहेत तर ते शरीराबाहेर काढून टाकण्यासाठी देखील मदत करणार आहे. त्याचप्रमाणे विविध व्याधींमध्ये म्हणजे ताप येणे, ताप आल्यानंतरचा जो थकवा आहे किंवा HB जर सतत कमी होत असेल तर अशा लक्षणांमध्ये देखील हे सूप अतिशय गुणकारी आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे सूप लहान मुले, वृद्ध माणसे, मोठी माणसे, स्त्रिया असे सर्वजण सेवन करू शकतात. त्याचप्रमाणे हे सूप त्रिदोषघ्न आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांवर कार्य करणार आहे. चला बघूया की या सूपाचं नाव काय आहे. पण त्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या सूपाला अष्टगुणमंड असं म्हटलं जातं. शारंगधर संहितेत या संदर्भात वर्णन मिळतं. त्याचप्रमाणे इंटरनॅशनल जर्नल ऑफ आयुर्वेदिक मेडिसिनमध्ये देखील या संदर्भात स्टडी झालेला आहे. याबद्दल तुम्ही गुगलवर देखील सर्च करू शकता. चला बघूया की अष्टगुणमंड तयार कसं करायचं, याची मात्रा काय किंवा हे सेवन कसं करायचं आणि याचे फायदे काय. सगळ्यात आधी बघूया की अष्टगुणमंड तयार करण्यासाठी लागणारी घटक द्रव्य कोणती. सगळ्यात पहिलं घटक द्रव्य म्हणजे मूग. आता इथे आपण हिरवे मूग घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून रात्रभर भिजवत ठेवायचे आहेत. रात्रभर भिजवणं शक्य नसेल तर कमीत कमी 5 ते 8 तास तरी हे भिजवणं गरजेचं आहे. त्यानंतरचं दुसरं घटक द्रव्य आहे ते म्हणजे तांदूळ. आता तांदूळ हे मुगाच्या चौपट घ्यायचे, म्हणजे तुम्ही एक वाटी जर मूग घेत असाल तर 4 वाट्या तांदूळ घ्यायचे. हे स्वच्छ धुवून घ्यायचे, हे रात्रभर भिजवण्याची गरज नाही. त्यानंतरचं घटक द्रव्य म्हणजे त्रिकटू चूर्ण. त्रिकटू चूर्ण म्हणजे काय, तर सुंठ, काळी मिरी आणि पिंपळी यांचं समान मात्रेमध्ये चूर्ण केलं जातं. हे चूर्ण तुम्ही घरी देखील करू शकता किंवा बाजारात देखील हे उपलब्ध आहे. त्यानंतर धणेपूड, हिंग. आता हिंग बाजारातून आणताना ते खड्याच्या स्वरूपात आणायचा, हिंगाची पावडर आणायची नाही. खडे आणून त्याची पावडर आपण घरी तयार करायची आहे आणि ही हिंगाची पावडर थोड्याशा तुपावर भाजून घ्यायची आहे की जेणेकरून हिंगाचं शुद्धीकरण होईल. जेव्हा जेव्हा पचनाच्या संदर्भात तुम्ही हिंग वापरणार असाल तेव्हा तेव्हा तो भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे.
त्यानंतरचं घटक द्रव्य म्हणजे सैंधव मीठ आणि तिळ तेल. चला बघूया की हे अष्टगुणमंड तयार कसं करायचं. आता इथे आपण 1 भाग मूग आणि 4 भाग तांदूळ घेतलेले आहेत. तर याच्या चौपट प्रमाणात पाणी घ्यायचं आहे. म्हणजे 1 वाटी मूग असेल तर 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि हे सर्व मिळून 1.25 वाटी होत आहे. आणि याच्या चौपट म्हणजे 17 ते 18 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण मंद गॅसवर चांगले शिजवायचे आहे. आता हे कुठपर्यंत शिजवायचं की जोपर्यंत तांदूळ आणि मूग व्यवस्थित शिजत नाहीत तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं. हे शिजवताना मात्र यावर झाकण ठेवायचं नाही. यामध्ये अर्धा चमचा म्हणजे 2 ग्रॅम प्रमाणात त्रिकटू चूर्ण, अर्धा चमचा म्हणजे 2 ग्रॅम प्रमाणात धणे पावडर, थोडासा हिंग आणि चवीनुसार सैंधव मीठ टाकायचं आहे. तुम्हाला तिखट चव जर फारशी आवडत नसेल तर तुम्ही त्रिकटू चूर्णाचं प्रमाण कमी करू शकता. आता याची मात्रा काय घ्यायची आहे तर 25 ते 50 ml या मात्रेमध्ये तुम्ही दिवसभरात 2 ते 3 वेळा हे सेवन करू शकता. जेवणापूर्वी किंवा जेवणानंतर तुम्ही हे सेवन करू शकता. जेवणानंतर जर सेवन करणार असाल तर जेवणानंतर 1 तासानंतर याचं सेवन करावं. याने काय होईल तर अन्नाचं व्यवस्थित पचन होईल आणि जाठराग्नी वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे हे सेवन करण्यापूर्वी याच्यामध्ये 1 चमचा म्हणजे 5 मिली इतकं तिळ तेल एकत्र करून घ्यायचं आहे. यानं काय होणार आहे तर शरीरात वाढलेला जो वात आहे तर तो कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तुम्हाला तिळ तेल आवडत नसेल तर याच्यात तुम्ही 1 चमचा गाईचं तूप एकत्र करून याचं सेवन करू शकता. हे घोटघोट करून पिणं गरजेचं आहे की ज्यामुळे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी तर मिळेलच, परंतु शरीरामध्ये म्हणजे किडनीमध्ये, ब्लॅडरमध्ये जे टॉक्झिन्स साठलेले आहेत तर ते शरीराबाहेर जाण्यासाठी देखील मदत होणार आहे. चला बघूया की अष्टगुणमंडाचे फायदे काय आहेत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे दीपन. दीपन म्हणजे काय तर जाठराग्नी प्रज्वलित करणं, अन्नाचं व्यवस्थित पचन करणं किंवा भूक चांगली लागण्यासाठी मदत करण्यासाठी अष्टगुणमंड अतिशय उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार ज्या व्यक्तींचा जाठराग्नी चांगला आहे ती व्यक्ती स्वस्थ असते. आता खाल्लेल्या अन्नाचं जर व्यवस्थित पचन झालं नाही, अन्न शरीरात तसंच साठून राहत असेल तर याला आम म्हटलं जातं आणि हा आम विविध व्याधींचं कारण बनू शकतो. त्याचप्रमाणे तुमचा जाठराग्नी जर मंद असेल, कमी असेल तर हे देखील विविध व्याधींचं कारण बनू शकतं. त्यामुळे अष्टगुणमंड तुमचा जाठराग्नी प्रज्वलित करण्याचं काम करतं. दुसरा फायदा म्हणजे प्राणदा. प्राणदा म्हणजे काय तर इन्स्टंट एनर्जी देणार आहे. बऱ्याच लोकांना वॉमिटिंग नंतर, लूज मोशन नंतर इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होतो, डिहायड्रेशन होतं, तर अशा व्यक्तींमध्ये डिहायड्रेशन कमी करण्याचं काम अष्टगुणमंड करतं. त्याचप्रमाणे काही वेळा उन्हामुळे किंवा प्रवासामुळे देखील शरीरातला वॉटर कंटेंट कमी होतो, तिथे सुद्धा इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम अष्टगुणमंड करतं. त्याचप्रमाणे पंचकर्म केल्यानंतरचा जो संसर्जन क्रम आहे, म्हणजे पंचकर्म केल्यानंतर आपला जाठराग्नी हा मंद झालेला असतो, तर तो हळूहळू वाढवण्यासाठी आपण अष्टगुणमंडाचं सेवन करू शकतो.
चला बघूया तिसरा फायदा काय आहे, तर बस्ती शोधक म्हणजे ब्लॅडर क्लीन करतं. बऱ्याच व्यक्तींना युरिन क्लिअर होत नाही किंवा वारंवार युरिनला जावं लागतं किंवा ड्रिबलिंग युरिनेशन होतं, म्हणजे काय की थेंब थेंब युरिन होत असते, अशा व्यक्तींना देखील अष्टगुणमंड फायदेशीर ठरतं. आता इथे एक काळजी काय घ्यायची आहे, जर तुम्हाला युरिनला जळजळत असेल तर तुम्ही यामध्ये आपण जे त्रिकटू चूर्ण वापरत आहोत की ज्याचा प्रभाव उष्ण आहे, तर ते तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता किंवा ते स्किप देखील करू शकता. याच्याऐवजी तुम्ही धणे पावडर जास्त स्वरूपात वापरू शकता, कारण धणे पावडर ही थंड आहे आणि युरिन फ्लो चांगली करणारी आहे. त्यानंतरचा फायदा म्हणजे रक्तवर्धक, म्हणजे रक्त वाढवण्यासाठी मदत करणार आहे. अष्टगुणमंड हे लघु आहे, सुपाच्य आहे, म्हणजे तुम्ही ते सहजतेने पचवू शकता, त्यामुळेच लहान मुले देखील याचं सेवन करू शकता. खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन झालं तर त्याचं ॲब्सॉर्प्शन पण व्यवस्थित होणार आहे आणि त्यामुळे सप्तधातूंची निर्मिती देखील व्यवस्थित होणार आहे. रसधातूची निर्मिती योग्य प्रकारे झाली तर त्याचप्रमाणे पुढच्या सर्व धातूंची म्हणजे रक्तधातूची निर्मिती देखील चांगली होणार आहे. त्यामुळे अष्टगुणमंड शरीरामध्ये रक्त वाढवण्याचं काम करतं. त्यानंतरचा फायदा म्हणजे ज्वरघ्न, म्हणजे ताप कमी करणार आहे. ताप आल्यानंतर किंवा ताप येऊन गेल्यानंतरचा जो थकवा आहे तर तो कमी करण्यासाठी देखील हे सूप अतिशय गुणकारी आहे. आणि त्यानंतरचा फायदा म्हणजे त्रिदोषघ्न आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचा शरीरामध्ये बॅलन्स राखण्याचं काम अष्टगुणमंड करतं. त्यामुळेच या तिन्ही दोषांच्या अनुषंगाने येणारे जे काही व्याधी आहेत त्या व्याधींवर देखील अष्टगुणमंड अतिशय फायदेशीर आहे. आता अष्टगुणमंड तयार करताना काय काळजी घ्यायची आहे, तर हे तुम्ही नेहमी फ्रेश तयार करूनच घेणं गरजेचं आहे. म्हणजे तयार करून ते फ्रीजमध्ये ठेवून आणि 2-3 दिवसांनी घेणार असाल तर असं करू नका. फ्रेश तयार करून मग त्याचं सेवन तुम्ही करू शकता. 4 ते 5 तासांच्या वर अष्टगुणमंड तयार करून ठेवू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की किडनीमध्ये जे काही टॉक्झिन्स आहेत, ब्लॅडरमध्ये जे काही टॉक्झिन्स आहेत, तर ते शरीराबाहेर काढण्यासाठी आयुर्वेदिक अतिशय गुणकारी सूप कोणतं, ते कसं तयार करायचं आणि त्याचे फायदे काय आहेत. आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.